प्रिय मित्रांनो, आज पंचवीस एप्रिल आणि शुक्रवार आणि आजच्या दिवशी पहिल्या वाचनामध्ये आपल्याला सांगण्यात आलेला आहे की जो पेत्र प्रभू येशूला सांगत होता की मी माझा प्राण गेला तरी देखील मी तुला सोडणार नाही, मी माझा प्राण तुझ्यासाठी देईन, तो पेत्रा आता येशूला आणि सुवार्ता कार्याला विसरला होता. आणि म्हणून आता पुनरुत्थानाचा अनुभव घेत असताना तो अचानकपणे आपल्या शिष्यांना सांगतो आहे की मी आता मासे पकडण्यासाठी समुद्रावर जातो. हो माझ्या प्रिय मित्रांनो, त्या शिष्य देखील त्याच्याबरोबर गेले, पण त्यांनी फार विचार केला नाही आणि शेवटी रात्रभर त्यांनी प्रयत्न करूनही त्यांना काही मिळालं नाही, कारण ती परमेश्वराची इच्छा नव्हती. त्याने परमेश्वराला विचारलं नाही आणि येशूला विचारलं नाही की आम्ही काय सुवार्ता कार्य करायचं की मासे पकडायचे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, ह्या ठिकाणी आपल्याला हे जाणवते की जो परमेश्वराच्या इच्छेपासून दूर आहे आणि परमेश्वराचं कार्य करत नाही त्याला जीवनात यश मिळत नाही, नेहमी अपयश मिळते. आणि म्हणून येशू जेव्हा त्यांना विचारतो आणि सांगतो त्यावेळेला त्याला म्हणतो की तुम्ही उजव्या बाजूला ही जाळी टाका, आणि त्यावेळेला त्याला भरपूर काही मिळालं, कारण येशूच्या म्हणण्याप्रमाणे त्यांनी केलं. हो माझ्या प्रिय मित्रांनो, येशूच्या म्हणण्याप्रमाणे जो करतो त्याला जीवनात भरपूर यश मिळतं, ह्याचीच एक ही साक्ष आहे. एवढंच नाही तर पहिल्या वाचनामध्ये शेवटी आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की जेव्हा पेत्राने सुवार्ता दिली, तो सुवार्ता कार्य करू लागला, तेव्हा पहिल्याच दिवशी तीन हजार मासे त्याच्या जाळ्यात पडले आणि त्या लोकांनी बाप्तिस्मा घेतला. हो माझ्या प्रिय मित्रांनो, हे किती मोठं यश आहे. म्हणून जीवनामध्ये आपण हे कधीही विसरू नये की प्रभू येशू ख्रिस्त हा आपला गुरु आहे, त्याच्या आज्ञेप्रमाणे आपण जगावं. त्यानंतर पेत्राने चाळीस दिवस आपल्या शिष्यांबरोबर तो जीवन जगला. परंतु माझ्या प्रिय मित्रांनो, त्यामध्ये येशू ख्रिस्ताने अनेक लोकांना अनेक प्रकारची दर्शनं दिली, हेही आपल्या लक्षात येईल.
परंतु नेहमी येशूच्या जीवनाप्रमाणे जगण्यासाठी प्रभू परमेश्वराने आपल्याला प्रेरणा दिलेली आहे. तसेच आपण जर जगलो, प्रभू येशू आपल्याला नक्कीच मदत करेल आणि आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये चांगलं यश येऊ शकेल. आणि म्हणून त्याच्या विरोधात आपण कोणतंही कार्य करू शकत नाही. म्हणून आज सुद्धा त्याचे जे शिष्य आहेत ते जर त्याच्या कार्यामध्ये रमलेले नसतील तर पुढे त्यांना यश मिळत नाही आणि मग त्यांना जीवनात फार निराशा सहन करावी लागते.